नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीजन दोन भाग तीस. गौरी कुठे जात आहे? साडी का काढून ठेवली? मंदार म्हणाला. पूजा करायची आहे ना, घरची पूजा करून मग पार्टीला जायचं आहे. मी पार्टीला हीच साडी ठेवणार आहे, चालेल ना? साडी खूप छान आहे, गौरी म्हणाली. तुला जसं आवडेल, माझं काही म्हणणं नाही, तू कम्फर्टेबल असली पाहिजे. मी तर फ्रेश होऊन येतो, सगळी तयारी करत असतील, मंदार म्हणाला. गौरी तिचं तयारी करायला लागली. साहिलने पूर्ण बेडवर कपडे काढून ठेवले होते. तो अगदी कन्फ्यूज झाला होता. त्याला समजत नव्हते कोणता ड्रेस घालू. सिद्धी पण साहिलच्या रूम मध्ये आली. साहिल, मी कोणता ड्रेस घालू? ती म्हणाली. पण रूम मध्ये बघताच ती म्हणाली, अरे हे काय आहे? किती कपडे काढून ठेवले आहेस? किती पसारा केला आहेस? काहीच समजत नाहीये. किती ड्रेस आहेत पण कोणता घालू ते समजत नाही. तू मला सांग, मी तुला सांगतो, साहिल म्हणाला. दोघांनी एकमेकांना ड्रेस निवडून दिलं. रिद्धी तिच्या रूम मध्ये निघून गेली. साहिलने आपला ड्रेस घेतला आणि लगेच चेंज केला. सरिता आणि इंदू बाहेर आल्या. आजी आजोबा पण बाहेर आले होते. शांता आजी पण आल्या. सरिता इंदू आल्या का? विनायक कैलास पण बोलवून घे. गौरी मंदारचे झाले का? साहिल आणि रिद्धीचंही पहा, आजी म्हणाल्या. सरिता आई आणि इंदू सगळ्यांना बोलतात बोलवतात. गौरी तू खूप सुंदर दिसत आहे, मंदार म्हणाला. गौरी मस्त लाजते. चला, आई हाक मारून गेल्या होत्या, आपल्याला पूजा करायची आहे, ती म्हणाली. मंदारने गौरीजवळ घेतलं, तिच्या कपाळावर किस घेतला आणि तिला प्रेमाने मिठीत घेतलं. साहिल बाहेर गेला. साहिल खूप हँडसम दिसत आहे आज, आजी म्हणाल्या. सगळे त्याच्याकडे बघत होते. रिद्धी ड्रेस सांभाळत आली. ती पण खूप सुंदर दिसत होती. मंदार आणि गौरीही आले. सगळे पूजेला बसले. पूजा केली, आरत्या म्हटल्या. आरती झाल्यावर नमस्कार केला. एकमेकांना शुभ दीपावली म्हटलं, प्रसाद दिला आणि दिवे लावले. सरिता, आता आपल्या पार्टीला जायचे आहे, सगळे जाऊया. आई बाबा येणार आहेत का? विनायक म्हणाले. आम्ही नाही येणार, तुम्ही जा, आजोबा म्हणाले. सगळे पार्टीला जायला निघाले. सगळे पार्टीच्या ठिकाणी पोहोचले. संपूर्ण लॉन दिव्यांनी सजवलं होतं. रंगीत फुलांची सजावट, हलकीशी गाणी आणि सुगंधी वाऱ्या एक वेगळीच दिवाळी झळकत होती. रिद्धी आणि साहिल आत गेल्या. क्षणातच सगळ्यांचे लक्ष त्यांच्याकडे गेलं. दोघंही सुंदर दिसत होते. वाह, साहिल आणि रिद्धी दोघं बहीण भाऊ सोबत छान वाटत आहे आज, एकाने म्हटले. गौरी आणि मंदारही आत आले. गौरीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. आई होण्याचा आनंद तिच्या डोळ्यातून झळकत होता. मंदार तिच्या जवळ उभा होता. तिच्या प्रत्येक हालचालकडे काळजीपूर्वक पाहत होता. तुम्ही दोघं खूप छान दिसत आहे, रिद्धी म्हणाली. Thank you Riddhi, Gauri हसून म्हणाली. संगीत सुरू झालं. सगळे नाचायला लागले. साहिल रिद्धी तर डान्स फ्लोअरवर धमाल करत होता.
मंदारने मात्र गौरीचा हात धरला आणि म्हणाला, तू नको नाचायला, डॉक्टरने नाही सांगितले आहे, तू आता काळजी घे. मंदार म्हणाला. गौरी हसली, मला नाचायचं नाहीये, पण सगळ्यांना बघून छान वाटतंय. चला मग आपण थोडं बाजूला बसू, मी तुझ्यासाठी ज्यूस आणतो, मंदार म्हणाला. मंदार ज्यूस घेऊन आला. दोघं शांत बसले. मंदारने तिचा हात हातात घेतला. गौरी, तू मला सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंयस. आता आयुष्यात येणारे हे छोटं बाळ, मंदार म्हणाला. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. मंदार, मला भीती वाटत होती, पण आज डॉक्टरांकडून ऐकलं, सगळं काही सुंदर वाटायला लागलंय. मंदारने तिचे अश्रू पुसले. आपण दोघं आहोत ना, काहीच काळजी करायचं नाही. आपल्या बाळासाठी सगळं सुंदर करू. तेवढ्यात साहिल आणि रिद्धी आले. अहो रोमॅन्टिक जोडपं, चला ना, ग्रुप फोटो काढायचा आहे, साहिल म्हणाला. सगळे एकत्र उभे राहिले. कॅमेरा क्लिक झाला. त्या क्षणाचा आनंद, प्रेम आणि दिवाळीची उजळण एकत्र कैद झाली होती. मंदारने हलकेच गौरीचा हात गौरीकडे बघत मनात म्हटलं, ही दिवाळी खास आहे, कारण आता आपल्या आयुष्यात नव्या प्रकाशाचं आगमन होणार आहे. अशोक आणि त्याची फॅमिली आली. रॉकी तर आल्याबरोबर गौरीला शोधत होता. त्याने गौरी दिसली. साडीत गौरी किती छान दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर किती खुल्ला होता. आज गौरीला कुठेतरी लपवून ठेवावं असं वाटतंय, रॉकी मनातच म्हणाला. गौरीच्या चेहऱ्यावरचं हसू थोडंही कमी होत नव्हतं. रॉकी तिच्याकडेच बघत होता. साहिल आणि मंदारचे लक्ष सतत रॉकीकडे होतं. दोघांनाही रॉकीचा राग येत होता, पण पार्टी खराब व्हायला नको म्हणून त्यांनी काहीच बोलले नाही. विनायकने फराळ, गिफ्ट आणायला सांगितले. घरातल्यांनी स्टाफला दिले. काजल पण आली होती. तीही सुंदर दिसत होती. स्टाफ खूप आनंदी होता. फराळ आणि गिफ्ट मिळाल्याने सगळे खुश होते. सगळं मस्त गप्पा मारत होते. मंदार आणि साहिलला काहीतरी काम आले होते. रात्र झाली होती. काजल एकटीच होती. तिला घरी जायला उशीर होईल म्हणून काजल सगळ्यांशी बोलून निघाली. गौरी बाहेर सोडायला आली. काजल गौरीशी बोलून निघाली. गौरी तिथंच उभी होती. अचानक कोणीतरी तिला खेचलं, गाडीत टाकलं आणि घेऊन गेलं. मंदार आणि साहिल आले. मॉम, काजल गेली का? साहिल म्हणाला. आत्ताच गेली, इंदू म्हणाल्या. काकू, गौरी दिसत नाही आहे. मंदार म्हणाला. काजलला सोडायला गेली आहे, तिथंच असेल, इंदू दरवाजाकडे हात करत म्हणाल्या. मंदार गौरीला तिथं बघायला गेला. त्याला गौरी दिसली नाही. त्याने सगळीकडे गौरीला शोधलं, पण ती कुठंच दिसत नव्हती. आता खूप घाबरला होता. त्याने परत सगळं बघितलं. तिला कॉल केला. तिकडे तिकून कॉल उचलला गेला. हॅलो गौरी, कुठं आहेस? मंदार म्हणाला. मंदार, मोबाईल माझ्याजवळ आहे रे, सरिता म्हणाल्या. गौरीची बॅग पण तिथंच आहे. गौरी कुठे गेली आहे? तुला सांगून गेली का? मंदार म्हणाला. काजलला सोडायला गेली होती, बाहेरच असेल, सरिता म्हणाल्या. मी बघतो.
मंदार म्हणाला. सरिताने कॉल ठेवून दिला. मंदारने काजलला कॉल केला. तू घरी पोचली का? मंदारने विचारलं. काजल घरी पोचली होती. थोडं बोलून मंदारने कॉल ठेवून दिला. साहिल बाहेर आला. मंदार, तू बाहेर काय करत आहेस? तुला आत बोलवत आहे, साहिल म्हणाला. मंदार आत गेला, पण त्याचं मन लागत नव्हतं. साहिल मंदारकडे पाहत होता. मंदारलाही काहीतरी झालं आहे असं साहिलच्या मनात आले होते. मंदारने रॉकीला शोधलं, पण रॉकी पण दिसत नव्हता. आता मंदार अजून घाबरला होता. साहिल मंदार जवळ गेला. मंदार, बाहेर चल, साहिल म्हणाला. काही झालं असेल तर घरातले लोक घाबरतील. बाहेर जाऊन बोलू. मंदार साहिल सोबत बाहेर गेला. मंदार, काय झालं आहे? साहिल म्हणाला. मंदारने साहिलला मिठी मारली. साहिल, गौरी नाहीये, रॉकी पण दिसत नाहीये. रॉकीने गौरी सोबत काही केलं असेल का? मंदार म्हणाला. रॉकीला तर मी सोडणारच नाही, साहिल रागातच म्हणाला. मंदार काही बोलत नव्हता. आपण कोणातरी सांगून बाहेर पडू, रॉकीला शोधून काढू, तू नको टेन्शन घेऊ, साहिल म्हणाला. मंदार फक्त मान हलवतो. मंदार आणि साहिल दोघंही गाडीत बसले. रात्र काळीभोर झाली होती. रस्त्यावर दिव्यांचा उजेडही मंद दिसत होता. मंदारचं मन अस्वस्थ होतं. तो सतत विचार करत होता. गौरी कुठं असेल? रॉकीने खरंच काही केलं असेल का? मंदार विचार करत होता. साहिलने गाडी वेग वाढवला. मंदार, तू शांत राहा. आपण सगळं तपासू. रॉकी कुठे गेला असेल याचा विचार कर, साहिल म्हणाला. रॉकी एकदा हातात घेतलं ना तर तो मी सोडणारच नाही, मंदार दात हात खोत म्हणाला. गाडी थांबली. रॉकीने साहिलचं लोकेशन ट्रेक करायसाठी कॉल केला. त्याचा नंबर बंद आहे, साहिल म्हणाला. मंदारचे हृदय जोरजोरात धडकायला लागलं. साहिल, मागच्या वेळेस आपण त्या फार्म हाऊसवर गेलो होतो ना, रॉकी तिथं जातो कधी कधी. चल तिकडे जाऊन बघूया, मंदार म्हणाला. साहिलने काही न बोलता गाडी वळवली. थोड्याच वेळात दोघं त्या जुन्या फार्म हाऊस जवळ पोचले. सगळीकडे अंधार, वाऱ्यांनी झाडणारी किणकिण ऐकू येत होती. मंदार सावध, इथं कोणी असू शकतं, साहिल म्हणाला. मंदारने मोबाईलचा टॉर्च लावला. जमिनीवर सियाच्या स्त्रियांच्या पायाचे ठसे दिसत होते. त्याचं हृदय थरथरलं. हे गौरीचेच असतील का? मंदार म्हणाला. दोघंही हळूहळू आत गेले. मंदारने एक खोलीत दार उघडलं. आत अंधार, एका कोपऱ्यात काहीतरी हालचाल सारखं वाटलं. गौरी? मंदारचा आवाज थरथरला. एक आवाज आला, मंदार. तोच ती, तिचा आवाज. मंदार धावत आत गेला. गौरी जमिनीवर बसली होती. हात बांधलेले, डोळ्यात अश्रू. मंदारने तिच्या हातातून दोरी काढले. गौरी, काही नाही झाले ना तुला? त्याने तिचे कपाळ धरून विचारलं.
गौरी रडत म्हणाली, रॉकी. त्याने मला गाडीत खेचलं. तो मला इथे घेऊन आला. त्याने डोळ्यावर पट्टी पण बांधली होती. मला काहीच दिसत नव्हतं. मी शांत होते, गौरी म्हणाली. तेवढ्यात मागून आवाज आला, खूप हुशारी दाखवली ना गौरी? रॉकी दारातच उभा होता. साहिल लगेच त्याच्या समोर गेला. रॉकी, एक पाऊल पण पुढे टाकलं ना तर चांगलं होणार नाही. रॉकी हसला. तुम्हाला वाटतं मी घाबरतो, पण पुढच्या क्षणी राहुलने साहिलने त्याला जोरात ढकललं. मंदारने गौरीला मागे घेतलं. रॉकी आणि साहिलमध्ये झटपट सुरू झाली. काही वेळानंतर पोलीस सायरन्स ऐकू आली. साहिलने आधीच लोकेशन पाठवलं होतं. रॉकी पळायचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी त्याला पकडलं. त्याच्यासोबत घेऊन गेले. गौरी रडतच मंदारच्या मिठीत शिरली. मला वाटतं मी तुला गमावलं. मंदारचा आवाज थरथरत होता. मी इथंच होते, तुझ्या प्रेमावर विश्वास ठेवून, गौरी म्हणाली. गौरी हसत म्हणाला, आता सगळं संपलं, पण मंदार, तू आणि गौरी खरंच एकमेकांसाठी बनलेले आहात. मंदारने गौरीचा हात घट्ट धरला. रात्रीच्या अंधारातही त्यांच्या नात्यातला प्रकाश तेजाने चमकत होता. ते तिथून निघाले. साहिल गाडी घेऊन आला. मंदार आणि गौरी गाडीत बसले. साहिलने गाडी सुरू केली. गौरी, जेवण करून घे, मंदार म्हणाला. मला भूक नाहीये, गौरी म्हणाली. वहिनी, खाऊन घ्या, बाळासाठी तरी. आम्ही पण काही खाल्ले नाहीये, साहिल म्हणाला. चांगलं हॉटेल असेल तिथे गाडी थांबव, आपण तिथे जेवण करू. गौरी, ती खाऊन घे, बाळासाठी तरी खा, मंदार म्हणाला. वहिनी, इथे छान घरचे जेवण मिळते, घरगुती हॉटेल आहे, साहिल म्हणाला. चालेल, मंदार म्हणाला. हॉटेलला सगळे आले. साहिलने गाडी पार्क केली. मंदारने दरवाजा उघडून गौरीचा हात दिला. हळू उतर, घाई नको, मंदार म्हणाला. मी ठीक आहे, गौरी हळूच म्हणाली. ते तिघही आत गेले. वेटरने नमस्कार केला आणि जागा दाखवली. साहिलने ऑर्डर केली, फुलका, पनीरची भाजी, दही आणि गरम सूप. गौरी शांत बसली होती. मंदार तिच्याकडेच बघत होता. काय झालं, अजून तब्येत बरी नाही वाटत आहे का? तो हळूच म्हणाला. थोडं बरं आहे, पण मन शांत नाही, गौरी म्हणाली. तू काही विचार करत असशील तर आता काही काळजी करू नको. मी आहे ना तुझ्यासोबत, मंदार म्हणाला आणि तिचा हात हातामध्ये घेतला. साहिलने थोडंच हसून पाहिलं. बस करा तुम्ही दोघं. आता वहिनीला काही खायला द्या, नाहीतर बाळाला भूक लागेल. गौरी हलकच हसली. मंदारने तिच्या समोर सूप ठेवलं. आधी हे प्या, मग थोडं थोडं खा. बघ, गरम आणि स्वादिष्ट आहे. गौरीने सूप घेतलं. दोन चमचे प्यायली आणि हळूहळू जेवायला लागली. मंदार आणि साहिलने जेवण करून घेतले.
थोडा वेळ गप्पा मारून सगळ्यांनी जेवण पूर्ण केले. साहिलने बिल पे केलं. आता घरी जाऊया का? साहिल म्हणाला. हो चल, मंदार म्हणाला. ते तिघही पुन्हा गाडीत बसले. मंदारने गौरीकडे बघत विचारले, आता बरं वाटतंय का? हो, आता खूप बरं वाटत आहे, गौरी म्हणाली. साहिल गाडी चालवत होता. मंदार तिच्या खांद्यावर हलकेच डोकं ठेवत म्हणाला, हे बाळ आपलं सगळं आनंद घेऊन येणार आहे. गौरीच्या होटावर हलकं स्मित आलं. घरी कोणाला काही सांगायचं नाही, मंदार म्हणाला. चालेल, साहिल म्हणाला. ते गप्पा करतच घरी पोचले. सगळे फ्रेश होऊन पार्टी कशी झाली यावर बोलत होते. सगळ्यांना गिफ्ट, फराळ खूप आवडले होते. बायकांनी पण प्लॅन पॅकिंग करून दिले होते. सगळा स्टाफ खुश झाला होता. पार्टी एकदम छान झाली होती. मंदार, गौरी, साहिल अजून आले नाही, कुठे गेले आहेत? गौरीला पण घेऊन फिरत असावा, आजी म्हणाल्या. तू आमची आठवण काढली आणि मी आलो, साहिल म्हणाला ना आजीच्या गळ्यात पडला. सगळे हसत होते. मी फ्रेश होतो. गौरी पण दमली आहे, मंदार म्हणाला. मी पण येतो फ्रेश होऊन, साहिल म्हणाला. तिघं त्यांच्या रूम मध्ये गेले. गौरी आणि मंदार रूम मध्ये आले. गौरीच्या हाताला पायाला खरचटले होते. ती फ्रेश होऊन आली. तिने कपडे बदलून घेतले. क्रीम लावायला घेतलं, पण तिला नीट लावता येत नव्हतं. मंदार फ्रेश होऊन बाहेर आला. त्याने पाहिलं गौरी क्रीम लावत आहे. त्याने तिच्या जखमांवर हलकेच क्रीम लावून दिलं. गौरी, पोटावर काही मार बसला नाही ना? तुला काही त्रास होतोय का? मंदार म्हणाला. मला काही त्रास नाही, फक्त खूप झोप येते, गौरी म्हणाली. तू गोळ्या घे आणि झोपून घे, मंदार म्हणाला. गौरी लगेच झोपून गेली. मंदार बाहेर गेला. सगळे बसले होते. त्याला आजोबांसोबत बोलायचे होते. सगळे होते म्हणून मंदारला बोलता आले नाही. साहिल पण फ्रेश होऊन आला होता. तो पण गप्पा मारत बसला. साहिल आणि मंदार डोळ्यांनी बोलत होते. त्यांच्याकडे आजोबा बघत होते. साहिल आणि मंदारचे काहीतरी चालू आहे. दोघांसोबत बोलायलाच पाहिजे. विनायक, उद्या ऑफिस असेल ना? आजोबा म्हणाले. उद्या सुट्टी दिली आहे. भाऊबीज आहे, विनायक म्हणाले. मंदार, तू गौरीला किरणकडे घेऊन जाणार आहे का? आजोबा म्हणाले. मी गौरीला कुठे घेऊन जाणार नाही. गौरीला सांगेल किरण दादाला इथंच बोलवून घे, मंदार म्हणाला. बरं चालेल. आता गौरी बाहेर आली नाही का? आजी म्हणाल्या. ती दमली आहे, तिला झोप येत होती, तिला झोपू झोपून गेली, मंदार म्हणाला. तुम्ही सगळे पण झोपून घ्या, आजोबा म्हणाले. सगळे रूम मध्ये निघून गेले. पुढील भागात साहिल आणि मंदार आजोबांना सगळं सांगतील का? शांता आजीला रॉकी बद्दल समजेल का? शांता आजी काय म्हणतील? अशोकला समजेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जख मन माझे तुझे झाले सीझन दोन भाग तीस. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.